नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि आता तर या योजनेचे पैसे नेमके कधी मिळणार आहे तर याची माहिती माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. तर नेमकी माहिती काय आहे आणि आपल्याला हे पैसे कधी मिळणार तर याची संपूर्ण माहिती या बातमीमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपले पैसे नेमके कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर ते अनेक महिन्यापासून या योजनेच्या लाभापासून वंचित आहे. काही जिल्ह्यामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे ऑक्टोबर पर्यंतचे पैसे जमा झालेले आहेत. त्याचबरोबर काही असे जिल्हे आहे आणि तालुके आहेत की त्या तालुक्यामध्ये अजूनपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे जवळपास महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर ते पैशापासून वंचित आहे आणि ते रोजच विचारणा करत असतात, कॉमेंट्स करत असतात. तर मित्रांनो, जर अजूनही आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नसेल तर एकदा कॉमेंट्स करा आणि या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि आपला प्रॉब्लेम सुटण्यास मदत होईल. त्यानंतर मित्रांनो, आता बघूया आपण की मुख्यमंत्री यांनी काय म्हटलेलं आहे. ते बघा मित्रांनो की महाराष्ट्रामध्ये ज्या काही योजना सुरू आहे तर त्याबाबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच एक स्टेटमेंट केलेलं आहे, घोषणा केलेली आहे आणि ती घोषणा आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. की त्यांनी म्हटलेलं आहे की संजय गांधी निराधार योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर सगळ्या योजना आहे तर त्या योजनेचे पैसे येत्या आठ दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावर आम्ही जमा करणार आहोत. त्यामुळे ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण आता तीन दिवसानंतर हा महिना संपणार आहे आणि होऊ शकते की मुख्यमंत्र्यांनी हे सूचित केलेलं आहे यामधून की मकर संक्रांतीच्या तोंडावर लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होऊ शकतात. म्हणजे अनेक लाभार्थ्यांना तीन ते चार महिन्यापासून पैसे मिळालेले नाही तर त्यांचे पैसे जमा होणार आहे. त्याचबरोबर डिसेंबर आणि जानेवारी या दोन महिन्याचे एकंदरीत तीन हजार रुपये लाभार्थ्यांच्या खात्यावर मकर संक्रांतीच्या तोंडावर जमा होणार असल्याचं महत्त्वाची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि येत्या आठ दिवसापर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होऊ शकतात. त्याचबरोबर अनेक तालुक्यामध्ये काय झालेलं आहे की गव्हर्नमेंटनं दहा डिसेंबरचा जी आर काढून पैशाचं वितरण पण केलेलं आहे, परंतु अनेक ठिकाणी तहसील कार्यालयातील संबंधित योजनेचे जे काही कर्मचारी आहे तर ते पैसे देण्यास दिरंगाई करत आहे, लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यास वेळ घालवत आहे. त्यामुळे जर मित्रांनो शक्य असेल तर संबंधित कार्यालय तहसील कार्यालयाला भेट द्या आणि त्या ठिकाणी याबाबत चौकशी करा. तर मित्रांनो अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.